Satyavijay news मल्लय्या स्वामी. आज तुम्हाला मी टाकळी नदीचे संपूर्ण भाग दाखवणार आहे. आपण सर्व टाकळी नदीचे संपूर्ण भाग बघावे. आणि आता मी सध्याला हवेला आहे टाकळीच्या नदीच्या ब्रिजला, म्हणजे पुलाच्या वरी उभारलेला आहे आणि सगळे तुम्हाला गाड्या जायचे यायचे दिसत आहे यामध्ये. आणि हे नॅशनल हायवे सोलापूर विजापूर रोड आहे, सोलापूर विजापूर रोड आहे. तरी तुम्हाला आता मी नदीच्या ब्रिज, जे टाकळी नदी आहे त्या नदीच्या ब्रिजवर उभा आहे. तुम्हाला मी संपूर्ण चित्रीकरण करून मी दाखवत आहे. आपण बघावे, नदी गच्च भरून चाललेली आहे. पाणी भरपूर पाणी तुम्हाला वरती दिसत आहे नदीच्या ह्याच्यामध्ये. तुम्हाला दाखवतो मी आता थोड्याच, बघा तुम्ही आता सध्याला मी टाकळी नदीच्या ब्रिजच्या वरच्या बाजूला आहे. आता सध्याला तुम्हाला मी खालच्या बाजू दाखवणार आहे, आपण बघावे. सर्वीकडे हिरवागार शेती, त्यामध्ये हे सुंदर आपल्याला भाग बघता येईल. नदीचे पाणीचे पाणी बघा, पाणी एकदम कसं एकदम गच्च भरलेला नदी, किती सुंदर नदी तुम्हाला दिसत आहे. या नदीचे संपूर्ण भाग बघा तुम्ही. नदीच्या आतमधले बघा तुम्ही कसं व्यवस्थित मासे वगैरे तुम्हाला दिसत नाही, पण मला दिसत आहे. पाण्याच्या आतमध्ये बारीक बारीक मासे सुद्धा दिसत आहे. एवढे सुंदर, एवढे स्वच्छ पाणी दिसत आहे नदीच्या पात्रामध्ये. आता नदीच्या पात्रातील तुम्हाला सर्व काही व्हिडिओ मी चित्रीकरण करू दाखवत आहे, आपण बघावे. स्पष्ट एकदम क्लिअर दिसत आहे, एकदम क्लिअर. नदी पावसाळ्याच्या या सीझन मध्ये पाणी भरपूर पाणी भरलेलं आहे नदीमध्ये आणि आजूबाजूला हिरवागार शेती दिसत आहे. आपण बघावे, याचे आनंद घ्यावे. Satyavijay News मध्ये आपला हे दाखवण्याचे भूमिका. आणि आता सध्याच्या वरच्या बाजूला ज्या गाड्या जात आहेत पुलाच्या वरती, आपल्याकडे एक मामा येऊ लागले. आपण त्या मामाला थोडे विचारू एक दोन प्रश्न. मामा एक दोन मिनिट उभा राहा. मामा एक दोन मिनिट. तुम्ही हे टाकळी नदी किती वर्षापासून बघता?
हा? म्हणजे आता सध्याला हे पाणी जे आहे अं, पाणी जास्त आहे का कमी आहे?
हा. कमी आहे.
हा, कमी आहे. तुमच्या म- म्हणजे तुमच्या बघण्यानुसार, म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये साठ वर्षामध्ये हे पाणी आता सध्याला तरी पण एवढं पाणी आहे ना?
हा, एवढं पाणी ते सोलापूर पिण्यासाठी देत आहे.
हा हा
दुसरी धरणातून सोडण्याचं पाणी.
हा, उजनी धरणातून पाणी सोडलेले आहे.
हा, सोडण्याचं पाणी आहे ते.
हा.
हे नदीचं पाणी नाही.
हा, नदीचे पाणी म्हणजे पावसाचे पाणी ते वेगळं असतं.
हा, पावसा पावसाचं वेगळं असतंय.
हा हा हा
ते पावसाळ्यामध्ये सगळं ते पाणीच पाणी दिसत आहे.
म्हणजे वरती शेत वगैरे सगळं पाण्यात जात आहे.
हा.
तेवढं पाणी पावसाळ्यात.
हा.
मग आता सध्याला हे पाणी सोडलेलं पाणी आहे ना?
सोडलेलं पाणी सोलापूर पिण्यासाठी.
हा, पिण्यासाठी.
हा.
पिण्यासाठी, सोलापूरला पिण्यासाठी पाणी आहे.
हा.
म्हणजे आता एवढं फुल पाणी भरलेलं आहे तरी पण.
हे हे पाणी फुल नाही, ते खाली एक बांधार आहे.
हा हा काय म्हणलं?
चिंचपूर अं, समोर. बांदर, बांदर.
हा हा
ते बांदरला ते पाणी धरलं येतं.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
हे धरलेलं पाणी. ते खाली खालचं कळीम आहे, पाणी कम आहे.
हा हा. हा हा
ते शिरनाळला एक बांधार आहे, चिंचपूरला एक बांधार आहे.
अच्छा.
ते बांधार सोलापूर पिण्यासाठी ते बा- बंद करता येतं सगळं पाणी.
हा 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 हे पाणी.
हे पाणी. स्टॉक.
हा हा मग पाणी भरपूर आहे
हा.
सध्या, भरपूर आहे.
हा.
धन्यवाद मामा. तुमचे नाव काय?
चन्नप्पा पाटील.
हा, धन्यवाद मामा, पाटील मामा.
नमस्कार.
नमस्कार. Satyavijay News, मल्लय्या स्वामी.